आजी, मला खूप भूक लागली, काहीतरी खायला दे ना. हे काय आहे आजी?
हे ना तो कटोरी स्प्राऊट चाट आहे. बघ तुला आवडते का, घे. हे खाऊन सांग का मला कसं झालं ते.
हम्म, yemmy.
नमस्कार, आज मी दुपारच्या खाण्यासाठी म्हणून चाट बनवते आहे. संध्याकाळी शाळेतून मुलं घरी आल्यावर त्यांना हे खायला द्यायला खूप उपयुक्त आहे. इथं मी मोड आलेले मूग, मटकी, छोटी चवळी, छोले घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडेसे मक्याचे दाणे घातलेले आहेत. सगळं स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, पाणी घातलेलं आहे, थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने मी मीठ सगळ्या कडधान्यांना लावून घेते आहे. कुकरचं झाकण लावलं आहे, गॅस चालू केला आहे आणि कुकर गॅसवर ठेवला आहे. एक शिट्टी करून घ्यायची आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. इथं मी तीन वाट्या मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडा रवा पण तुम्ही घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा ओवा घेऊन तो हातावर चोळून घेऊन मी त्याच्यामध्ये घालते आहे. याच्यावेळी तुम्ही पूर्ण गव्हाची कणिक घेऊन त्याची कटोरी करू शकता. दोन चमचे तेलाचं मोहन मी घातलेलं आहे, कडकडीत करून घालायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने मैदा सगळा एकत्र करून घ्यायचा आहे. आता मोहन सगळं मैद्याला लागेल असं हाताने चोळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मैदा आपल्याला घट्ट असा भिजवून घ्यायचा आहे. नुसत्या मुगाची भेळ मुलांना आवडत नाही म्हणून ती आकर्षक देण्यासाठी आणि त्यांना खावं असं वाटावं ह्याच्यासाठी कटोरी चाट करते आहे. आपला मैदा भिजून झालेला आहे, तो मी झाकून ठेवलेला आहे. गॅस चालू केला आहे, त्याच्यावर कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. मैद्याचा छोटासा गोळा घेऊन मी त्याची पुरी लाटून घेते आहे आणि त्याच्यावर उभं भांडं घेऊन मी कटोरी तयार करून घेते आहे. सुरीच्या सहाय्यानं मी कटोरी एकसारखी करून घेऊन ती तेलामध्ये सोडलेली आहे. हे बघा, कटोरी आपली छान सुटलेली आहे. दुसरी एक पुरी मी लाटून घेतलेली आहे. फोकच्या सहाय्याने त्याला छिद्र पाडते आहे आणि दुसरी एक कटोरी तयार करून घेते आहे. ही कटोरी तयार करताना आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तेल एकदम कडकडीत आहे. ज्यांना वेळ नाही त्या गृहिणी ही कटोरी बाजारात उपलब्ध असते, तिथून आणू शकतात. आपला कुकर गार झालेला आहे. मी शिजवलेलं कडधान्य एका वाटीत काढून घेते आहे. आता कटोऱ्या मी एका ताटलीत घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये शिजवलेलं कडधान्य जे खूप पौष्टिक आहे ते घालून घेते आहे. माझ्याकडं शिजवलेला बटाटा, उकडलेला बटाटा होता, तो मी याच्यामध्ये घालून घेते आहे, ऑप्शनल आहे. कांदा घालून घेते आहे, टोमॅटो घालून घेते आहे. या सगळ्या भाज्या आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत. माझ्याकडं लाल, पिवळी आणि हिरवी सिमला मिरची होती, ती मी ह्याच्यामध्ये घालून घेते आहे. मिरची तुमच्याकडे एखादी असली तरी पण चालेल, नसली तरी पण चालेल. चाट मसाला मी भुरभुरून घेते आहे. आवडीप्रमाणे घालायचं आहे, कमी जास्त करू शकता. इथे मी तिखट चटणी, हिरवी चटणी घालते आहे. तुमच्याकडे एखादी घरात केलेली ओली चटणी असेल तर ती तुम्ही वापरू शकता. गोड चटणी घालते आहे. तुम्ही चिंचगुळाचं पाणी जरी घातलं तरी चालेल, फक्त जरासं दाटसर करायचे, पातळ नाही करायचे. चाटची चव वाढवण्यासाठी मी इथं अर्धा चमचा दही प्रत्येक कटोरीवर घालून घेते आहे. शेव भुरभुरते, शेव मुलांना खूप आवडते. कोथिंबीर घालून घेते आहे. आपलं चाट ना असं छान रंगीबेरंगी आकर्षक तयार होणार आहे. लाल भडक असे डाळिंबाचे दाणे आहेत ते मी घालून घेते आहे. मस्त. आता वरून परत एकदा मी चाट मसाला घालते. अशा प्रकारे आपले रंगीबेरंगी आकर्षक तोंडाला पाणी सुटेल असं कटोरी चाट तयार झालेलं आहे.